लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या देशात एखादी मोठी दुर्घटना झाल्याशिवाय येथील नगरपालिका किंवा प्रशासन जागे होत नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. या दिवसात सोसाट्याचा वारा, जोरदार पाऊस अशा परिस्थितीत गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबई घाटकोपर येथे महाकाय लोखंडी होर्डिंग आणि लिफ्ट कोसळून त्याच्याखाली कित्येक वाहनं आणि लोकांनी आपले प्राण गमावले. भूपाळी गृहसंकुलन सोसायटी आणि बुधबाई शाळेच्या शेजारी उरण येथील भर रहदारीच्या रस्त्यावर एक विजेचा खांब पूर्ण वेलीने झाकलेला आहे. त्यातून विद्युत प्रवाहही कार्यान्वित आहे. जोरदार पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हा खांब रस्त्याच्या एका बाजूला झुकला आहे. या रस्त्यावरून कामाला जाणारे, शाळेत जाणारे, कॉलेजला जाणारे विद्यार्थी व इतर लोकांची या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. हा इलेक्ट्रिकचा झुकलेला खांब Tushar Gaikwad व भूपाळी संकुलनातील काही जागरूक नागरिकांनी पाहिला. भर रहदारीच्या रस्त्यावरती हा कोणाच्या अंगावरती पडून मोठी दुर्घटना होऊ नये त्यासाठी त्यांनी तात्काळ अग्निशामक दलाला फोन करून घटनास्थळी बोलवले व अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी पोहोचेपर्यंत या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्यांनी सुरक्षेच्या कारणास्तव थांबविले. खरंच जर प्रत्येक नागरिकाने अशा प्रकारे सभोवताली सजगतेने लक्ष देऊन एका जागरूक नागरिकाचे कार्य केले तर सभोवताली होणारे मोठे अपराध आणि अपघात होणार नाही व त्यामुळे निरपराध व विनाकारण कोणत्याही व्यक्तीला आपले प्राण गमवावे लागणार नाहीत. याचे सारे श्रेय वंचित आघाडीचे कार्यकर्ते Tushar Gaikwad व भूपाळी संकुलनमधील रहिवाशांना जाते, कारण त्यांच्या सजगतेमुळेच विद्युत प्रभावित खांब अग्निशमक दलाने काढून येथे होणारा अपघात टाळला.
तो खांब पडतोय तो थांबवा त्याला, कशाला पुढे येतात? पडेल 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 त्याच्या अंगात.
थांबा जरा हो, हो जरा थांबा, थांबा जरा 2 मिनटं.
एकदम आतमध्ये जाईल.